श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या कृतीतून एका धनलोभी पूज पुजाराला चांगलाच धडा शिकवला. स्वामी समर्थ मोठे दयाळू होते. पुजाऱ्याला चुकीची जाणीव झाल्यावर सत्कर्म, सदाचार वागण्याचा उपदेश स्वामींनी दिला. नेमके काय घडले आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. स्वामी समर्थांनी कृतीतून लोभाऐवजी धर्माने वागण्याची शिकवण दिली. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अनेक कृतीतून अनेकांना मोलाचे धडे शिकवण दिली. स्वामी समर्थांनी केलेल्या उपदेशामुळेच अनेकांचे कल्याण झाले. अनेक जण स्वामींचे भक्त झाले, ते कायमचेच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्या आश्वासक आणि सकारात्मक मंत्र अनेकांच्या जीवनाचा अभि अविभाज्य भागच बनला. अशक्यही शक्य करतील अशी भक्तांची श्रद्धा स्वामी समर्थ महाराजांवर आहे. स्वामी समर्थ महाराज यांनी आपल्या एका कृतीतून एका धनलोभी माणसाला धर्माने, सदाचाराने आणि प्रामाणिकपणे वागण्याची शिकवण दिली. नेमके काय घडले होते त्यावेळेस, कशाची शिकवण लोभी माणसाला स्वामी समर्थांनी दिली? अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामी समर्थ देशभर फिरले होते. देशा करता करता एक दिवस स्वामी रामेश्वर येथे पोहोचले. सेतुबंध रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे असल्याने सांगितले जाते. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. दक्षिणा हातात टेकवल्याशिवाय तो कोणालाही तीर्थकुंडात सोडत नसे. एकदा स्वामी समर्थ तेथे आले. त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. स्वामी म्हणाले, आम्ही तर संन्यासी माणसे, आमच्याकडे कुठून येणार धन, आम्हाला तीर्थकुंडात जाऊ द्या. मात्र पुजारी ऐकलं नाही स्वामी समर्थ महाराजांचं. ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान, हेच पुजारीने स्वामींना सांगत राहिला. अखेर स्वामी निघून गेले. स्वामी निघून गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात किडे पडायला सुरुवात झाली आणि पाण्याची दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान स्नानासाठी येत नसे. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्य स्नानापासून मिळणारे उत्पन्न उत्पन्न पूर्णपणे हळूहळू कमी होऊ लागले, बंदच पडले. पुजाऱ्याने अनेक उपाय केले पण सर्व व्यर्थ ठरले.
तो पुजारी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योग समाधीतून खरा प्रकार जाणला. आचार आचार्य पुजाऱ्याला म्हणाले की स्वामी समर्थ हे कलयुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा. सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे. सद्धर्माने वागावे तरच धन आणि यश मिळेल असा उपदेश केला. स्वामी समर्थांचा शोध घेऊन पुजाऱ्याने त्यांच्या चरणावर लोटांगण घातले. क्षमायाचना केली. स्वामी म्हणाले की शंकराचार्यांच्या बोधाप्रमाणे वागाल तरच इहलोक कल्याण कल्याण होईल. भाव तसेच फळ, जसा भाव तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याला क्षमा केली. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याने स्वामींचे आशीर्वाद घेतले. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे वर्तनात सुधारणा केली. धर्माने, प्रामाणिकपणे, सदाचाराने वागू लागला. कालांतराने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. स्वामी समर्थांनी या पुजाऱ्याला शिकवलेल्या धड्यामुळे पंचक्रोशीतील सर्वच पुजारी आणि सेवेकरी मंडळी धर्माने, सदाचाराने, प्रामाणिकपणे आणि वागू लागले. आजच्या काळातही स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश तंतोतंत लागू पडतोच असेच म्हणावे लागेल. श्री स्वामी समर्थ.